डॉक्टर आंबेडकर हे सर्व समाजाचे नेते, डॉक्टर दिवाकर यांचे प्रतिपादन. बेनाडे येथे शताब्दी महोत्सव कार्यक्रमाचा जागर. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एका समाजाचे नेते नसून ते सर्व समाजाचे नेते व प्रखर मार्गदर्शक आहेत. त्यांनी सर्व घटकांच्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे, असे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर RK Diwakar यांनी व्यक्त केले. ते बेनाडे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रथम पदस्पर्श शताब्दी महोत्सव कमिटीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात बेनाडे येथे प्रमुख व्याख्याते म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्ष सातप्पा हजारे हे होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत पांडुरंग मधाळे तर प्रास्ताविक शिवानंद होसमनी यांनी केले. पुढे बोलताना दिवाकर म्हणाले, संविधान चांगले का वाईट हे महत्त्वाचं नाही, महत्त्वाचे आहे ते राबवणारे आहात. मुळात भारतीय संविधान कितीही चांगलं असलं तरी त्याची अंमलबजावणी करणारे शासन प्रणाली योग्य असणे गरजेचे असल्याचे सांगितले.
दलितांच्या स्त्रियांना या ठिकाणी बाहेर पडायचं नाही, जसं सरांनी सांगितलं की त्यांनी या ठिकाणी गळ्यामध्ये मडकं अडायचं, या ठिकाणी दिवसा बाहेर पडायचं नाही वगैरे, हे ब्राह्मण स्त्रियांना देखील लागू. म्हणजे फक्त या ठिकाणी दलितांनाच नव्हे, ब्राह्मण स्त्रियांना देखील या ठिकाणी त्यांना शिक्षणाचा अधिकार होता. शिक्षणाचा अधिकार फक्त ब्राह्मण पुरुषांना होता. तुम्हाला चार वर्ण माहीत असतील म्हणून बोलायला मला थोडंसं वेळ मिळाला असता तर मला फार बरं झालं असतं. फक्त या ठिकाणी तुम्ही जेवायला जाणार आहात, त्यामुळे या ठिकाणी मी थोडक्यात आठवणार आहे. ब्राह्मणांना या ठिकाणी फक्त शिक्षणाचा अधिकार होता. क्षत्रिय लोक होते त्यांना या ठिकाणी फक्त युद्ध या ठिकाणी करायचे या ठिकाणी अधिकार होता. वैश्य जे होते त्यांना या ठिकाणी फक्त व्यापार करायचा अधिकार होता. आणि शूद्र जे होते त्यांना या ठिकाणी या बाकीच्या सगळ्यांची सेवा करायचं होतं. आणि हे तुम्ही जर नाही केलात तर तुम्हाला दंडक होतो. म्हणजे मनुस्मृतीमध्ये एवढं सगळं या ठिकाणी सांगितलं होतं की तुम्ही या ठिकाणी कोणीही या घटनेचा, ही घटना आहे नाही त्यांची, जे आता जाधव सरांनी सांगितलं की त्यांना आणायचं आहे, त्यांच्या बाळांना पण शक्य नाही, तो भाग वेगळा, पण आणायचं आहे असं ते म्हणतात. पण त्यामध्ये हे आहे की जी पूर्वीपार चालत आलेली जी काही रूढी परंपरा जी आहे, जी जाचक होती, तीच रूढी परंपरागत या ठिकाणी आणायची आणि त्यांना या ठिकाणी त्या पद्धतीने पुढे चालवायचं आणि आमचं राज्य करायचं, हा पद्धतशीर प्रयत्न चाललेला आहे. तो हाणून पाडायचा असेल तर आपण सगळे एकत्र येणं महत्त्वाचं आहे. म्हणजे मी ह्या जातीचा, मी त्या जातीचा, मी ह्या धर्माचा, त्या धर्माचा असा या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता आपण जर एकसाथ एक झालो तर ह्या 3% लोकांना या ठिकाणी 97% लोक या ठिकाणी आपण नऊ वेळेला आले होते. आणि त्यामध्ये बेनाडीमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सभा झाली, त्याचा उल्लेख आम्ही आता बघतो आहोत. आलं का लक्षात? म्हणजे हे बऱ्याच वेळा आपल्याला माहीत नाही आहे. म्हणजे या बेनाडीमध्ये जसं या ठिकाणी वराड साहेबांच्या ठिकाणी नाव घेतलं तसं इथं आणि गायकवाड म्हणून होते, त्यांची मुलं आता वकील वगैरे आहेत, बेळगावला इकडे तिकडे इकडे आहेत, त्यांचा आता संदर्भ सुरू आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जसं या ठिकाणी निपाणीला आले म्हणून या ठिकाणी आमच्या ऊर भरून येतो, तसं तुमचा देखील ऊर भरून यायला पाहिजे, कारण बेनाडीला आले होते आणि बेनाडीमध्ये त्यांच्या ठिकाणी सभा झाली होती. कारण एवढा महान नेता, एवढा मोठा नेता आपल्या ह्या गावामध्ये येतो आणि ह्या गावामध्ये या ठिकाणी त्याचा स्पर्श होतं, हे फार दुर्मिळ आहे. कारण ज्यांना आपण देव बघितलेलं नाही आहे, पण मी म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आमचे देव आहेत. देवाची मूर्ती आपण बघत नाही, पण देव देवासारखा माणूस या ठिकाणी, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणाला जगायला शिकवलेलं आहे. आपणाला म्हणजे मी फक्त दलित म्हणत नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वांचे नेते हा शब्द मी पुन्हा पुन्हा वापरतो, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त दलितांनाच या ठिकाणी न्याय दिलेला नाही आहे, सर्व समाजाला न्याय दिलेला आहे. मग अशा ठिकाणी अजित कांबळे सरांनी सांगितलं की 14वा या ठिकाणी त्यांनी कलम सांगितलं आणि 16वा कलम सांगितलं. मी 13वा कलम तुम्हाला सांगतोय, मी सांगणार नव्हतो हे, पण त्यांनी सांगितलं म्हणून सांगतोय की 13व्या कलमामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की ह्या ज्या बहुजन समाजातले लोक आहेत त्यांना देखील रिझर्वेशन मिळायला पाहिजे. बहुजन समाज हू वेर शूद्राज म्हणून या ठिकाणी.
शताब्दी महोत्सव कमिटीचे अध्यक्ष सुधाकर माने म्हणाले, या शताब्दी महोत्सवाच्या माध्यमातून गावागावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा जागर होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये मोठा कार्यक्रम निपाणीमध्ये होणार असून यामध्ये आंबेडकर कुटुंबीय उपस्थित राहणार असून सर्वांनी त्यावेळी उपस्थित राहण्याचे आवाहन केले.
गावागावामध्ये आणि बाबासाहेबांचे विचार सांगण्यासाठी येतो. इथं जमलेल्या लोकांना कमीत कमी 50% बाबासाहेब माहिती आहे, बाबासाहेब माहिती आहे, मात्र बाबासाहेब त्यांनी आचरणात आणण्यासाठी कुणीही विचार करत नाही, बाबासाहेब घेऊन जायला बघत नाही. मात्र ही आमची कमिटी प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक हायस्कूलमध्ये, प्रत्येक कॉलेजमध्ये बाबासाहेबांचे विचार घेऊन जावं म्हणून आम्ही रात्र दिवस हे एका ध्येयानंच आम्ही प्रेरित झालेलो आहोत. तर शताब्दी महोत्सवाचा कार्यक्रम हा एक ऐतिहासिक हा सोहळा आहे, कारण हजारो वर्षे ह्या भारतामध्ये चमत्कारात सगळे दिवस गेलेले. रामाने बाण मारला आणि तिथं पाणी लागलं. मग रामाला असं सुचलं नाही की एक बाण तो महाराष्ट्रात मारावा, तो मांगोळ्यात बाण मारावा आणि महाराष्ट्रात बी ते पाणी लागावं, त्या लोकांनी पाणी प्यावं, त्या मांगोळ्यात पाणी प्यावं, एक बाण मारावं तिथं पाणी यावं, त्या मांगोळ्याच्या लोकांनी पाणी प्यावं, हे रामाला सुचलं नाही. हनुमानाने डोंगरच उचलला, त्याला संजीवनी पाहिजे होती, त्याने डोंगर उचलला. त्या हनुमानला असं सुचलं नाही की या मागासवर्गीय समाज उचलावा बाजूचा आणि एका चांगल्या ठिकाणी बसवावा, हे हनुमानला सुचलं नाही. ज्ञानेश्वरनं ती भिंत जसं चालवली, त्यांचे गुरु चांगदेव यायला लागले त्यांना भेटायला, आणि ते गुरु इकडे मागे यायच्या अगोदर मी त्यांना भेटायला जातो, म्हणजे भिंत चालवा लागले. आणि कशावर बसून? एका भिंतीवर बसून भिंत घेऊन चालले आणि येणारा चांगदेव महाराज ते एका वाघावर बसून यायला लागले आणि त्या वाघाला मारायला हातात ते सापाची काठी केले. असे एवढे चमत्कार बाबासाहेब जन्माला आल्याबरोबर सगळे चमत्कार थांबवले. आता कुठलाही चमत्कार होत नाही, कुठेही बाण मारला जात नाही, कुठली भिंत चालली जात नाही, कुठला डोंगर उचलला जात नाही. बाबासाहेबांनी सगळे चमत्कार थांबवले. हजारो वर्षे ज्यांना पाणी प्यायला काही मिळत नव्हतं.
याप्रसंगी संतोष मेस्त्री, प्राध्यापक अजित कांबळे, प्राध्यापक वसंत जाधव आदींनी मनोगत व्यक्त केली. यावेळी या कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य प्रभाकर मधाळे, सौ साधना माळगे, शिवाजी भोसले, शहाजी पाटील, विठ्ठल मिरजे, सागर पिंपळे, महादेव भोरे, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत माळगे यांच्यासह बेनाडी येथील बौद्ध समाज, आंबेडकर प्रेमी उपस्थित होते. आभार पांडुरंग मधाळे यांनी मानले.